तुमच्या लक्षात आलंय का, छावा पिक्चरच्या प्रमोशनल इव्हेंट्समध्ये सगळी स्टारकास्ट दिसते. विकी कौशल, रश्मिका सगळीकडे फिरतात, पण यात अक्षय खन्ना कुठंच दिसत नाही. बरं, अक्षय खन्ना प्रमोशनल इव्हेंट्समध्ये गैरहजर राहणार असं काही ऑफिशियली जाहीरही करण्यात आलं नव्हतं. मग याचं कारण काय असावं? तर अक्षयने छावामध्ये औरंगजेबाचा रोल केलाय. त्याने केलेल्या व्यक्तिरेखेला प्रमोट करावं असा व्यक्ती औरंगजेब नव्हता आणि त्याचमुळे अक्षय खन्ना प्रमोशनमध्ये येत नसावा आणि इव्हेंट्समध्ये त्याची गैरहजेरी ही त्याच्या भूमिकेची गूढता टिकून ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक केलेली मार्केटिंग स्ट्रॅटेजी असू शकते. पण त्याची औरंगजेबाची भूमिका पाहून चीड येते, संताप येतो. खरं तर हीच अक्षयच्या अभिनयाची पोचपावती आहे. इतकंच नाही तर छावाच्या सेटवर विकी कौशल आणि अक्षय खन्ना एकमेकांशी एकदाही बोलले नाहीत, ना साधं हाय हॅलोही केलं नाही. कारण सेटवर विकी हा छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत होता तर अक्षय औरंगजेबाच्या. या दोन्ही पात्रांमधला संघर्ष अभिनयात यावा यामुळे मुद्दाम दोघांनी एकत्र येणं टाळलं, जेणेकरून त्या दोघांच्या ऑन स्क्रीन प्रेझेन्सवरती त्याचा प्रभाव पडू नये याचा हा प्रयत्न होता.